गद्दारांना क्षमा नाही, गद्दारांना क्षमा नाही. धर्मवीर दिघे साहेबांचं हे वाक्य ज्यावेळेस कानावर पडतं अंगावर शहारा उभा राहतो. गद्दारांना क्षमा नाही. धर्मवीर दिघे साहेबांचं हे वाक्य ज्यावेळेस कानावर पडतं डोळ्यासमोर धर्मवीर दिघे साहेबांचा चेहरा येतो, ते तेजस्वी रूप येतं, तो आनंद आश्रम उभा राहतो, तो टेंभी नाका उभा राहतो. धर्मवीर दिघे साहेबांचं हे वाक्य खूप काही सांगून जातं. गद्दारांना क्षमा नाही, शिवसेनेच्या गद्दारांना क्षमा कदापि नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रामध्ये एक मराठी चित्रपट रिलीज होतो, प्रदर्शित होतो. याचं नाव असतं धर्मवीर भाग दोन. धर्मवीर दिघे साहेबांच्या व्यक्तिमत्वावर आधारित असलेला हा चित्रपट. फक्त नावालाच धर्मवीरांचं आहे ते धर्मवीर भाग दोन, पण सगळं कॅरेक्टर रंगवलं गेलेलं आहे एकनाथ शिंदे या नावाचं. आणि कशा प्रकारे जो सारा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडवून आणला, ज्याला आम्ही प्रेमाने गद्दारी असं म्हणतो, तो प्रकार कशा प्रकारे बरोबर होता, कसे त्याला धागेदोरे जुळत आहेत आणि कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींची ऊर्जा, प्रेरणा धर्मवीर दिघे साहेबांनीच दिली की काय, अशा प्रकारचं चित्र त्या सबंध चित्रपटात रंगवलं गेलेलं आहे. आता हा चित्रपट बघायला कोण जातंय कोण नाही जात, किती फ्लॉप, या विषयात मला जायचं नाही, पण या सगळ्यासाठी माझ्या धर्मवीरांचा मनोरंजनासाठी म्हणून वापर केला गेलाय, हे मला तुमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर घेऊन यायचंय. कारण जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असाल किंवा तुम्ही हा चित्रपट पाहणार असाल तर या चित्रपटाच्या सुरुवातीलाच एक डिस्क्लेमर आहे की हा चित्रपट मनोरंजनासाठी म्हणून बनवण्यात आलेला आहे. जर नसेल पाहिला आणि पाहणार असाल तर हे डिस्क्लेमर नक्की वाचा. मनोरंजनासाठी धर्मवीर दिघे साहेबांचा वापर हा मनोरंजनासाठी असेल, यांच्यासाठी धर्मवीर दिघे साहेबांचा वापर हा मनोरंजनच असेल. ज्या व्यक्तीने उभ्या हयातीमध्ये शिवसेनेची सेवा केली, ज्या व्यक्तीने उभ्या हयातीमध्ये या भाजपाला देखील कधी मोठा होऊ दिला नाही, ठाण्यामध्ये भाजपाचं कमळ कधी फुलू दिलं नाही, आज त्याच ठाण्यामध्ये भाजपाचं कमळ फुलवलं जातंय आणि कारण दिलं जातं धर्मवीर दिघे साहेबांनी काँग्रेसशी संघर्ष केला. अरे आज तुमचं हे कमळ ज्यावेळेस शिवसेनेच्या उरावर बसून शिवसेना गाडत होतं, शिवसेनेचा गळा घोटू पाहत होतं, तुमची काय इच्छा होती? तुमचे स्वतःचे राजीनामे असे खिशातनं बाहेर येत होते. तुमची काय इच्छा होती की साहेब हा भारतीय जनता पक्ष आम्हाला जगू देत नाहीये, साहेब माझा हा राजीनामा मंजूर करून घ्या, या भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही साहेब. हे कुणाचं वाक्य होतं? हे तुमचं वाक्य होतं.
हे तुमचं वाक्य होतं आणि तुमच्या स्वतःच्या वाक्यांचा तुम्हाला विसर पडला असेल तर तुम्हाला या वाक्याची मी पुन्हा आठवण करून देतो. एकदा हा व्हिडिओ पहा काय म्हणतायत.
सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदेंनी कल्याणच्या भरसभेत आपला पदाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे हा राजीनामा त्यांनी सोपवला. शिवसैनिकांना सरकारमध्ये काम करू देत नाही असा आरोप करीत त्यांनी हा राजीनामा दिला होता. तर उद्धव ठाकरेंनी
एकनाथ शिंदेच्या सहनशीलतेचा अंत होऊन त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या समोर माझ्याकडे त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. काय करायचं? एकनाथ, एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्हाला मंत्री भाजपने केलेलं नाही, तुम्हाला मंत्री शिवसेनेने आणि या तमाम शिवसैनिकांनी केलेलं आहे.
व्हिडिओमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख सर्व शिवसैनिकांना विचारतायत, या भारतीय जनता पक्षाच्या जाचाला कंटाळून एकनाथ शिंदे राजीनामा देतायत, काय करायचं? त्याच्या पुढे जाऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणतात, एकनाथ तुम्हाला हे मंत्रीपद या भारतीय जनता पक्षाने दिलेलं नाही, हे शिवसेनेने दिलेलं मंत्रीपद आहे, हे या शिवसैनिकांनी दिलेलं मंत्रीपद आहे, तुम्हाला राजीनामा द्यायची गरज नाही, हे शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणतायत. अरे एवढी वर्ष शिवसेनेत तुम्ही काढली म्हणता, एवढ्या वर्षात तुम्ही शिवसेना मोठी केली म्हणता, विचार करा ज्यांना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या काळात तीन टर्मची आमदारकी मिळाली, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या काळात, त्यांच्या पक्षप्रमुख या पदाच्या काळामध्ये, आणि ह्याच पदाच्या काळामध्ये म्हणजे यांच्या एबी फॉर्मवर वगैरे तुमच्या निवडणुका लढल्या वगैरे ते सोडून द्या आता, यांच्याच काळामध्ये शिवसेनेचा सर्वोच्च पद असलेलं शिवसेना नेतेपद तुम्हाला देण्यात आलं आणि हे स्वतः तुम्ही तुमच्या तोंडून कबूल करताय की मला तुम्ही ही सगळ्यात मोठी संधी देऊ केलेली आहे तुमच्या सोबत काम करण्याची वगैरे वगैरे म्हणणारे आज आरोप करतायत. याचा देखील विसर पडला असेल. चला हा देखील एकदा व्हिडिओ पहा.
एक सर्वसामान्य शिवसेनेचा कार्यकर्ता, शाखा प्रमुख, ते राज्याचा मंत्री, त्यानंतर शिवसेनेचं सगळ्यात मोठं जे पद असतं शिवसेनेमध्ये आपल्या उद्धव साहेबांच्या सोबत, ज्यांना पक्षप्रमुखांच्या सोबत काम करण्याची संधी मिळते, ते नेतेपद देखील आज मला मिळालं आहे. हा जो काही सन्मान माझा झालेला आहे, हा आपण गौरव केला आहे, तो मी आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करत आहे या ठिकाणी. हे सगळं घडलंय शिवसेना आणि चार अक्षरांमुळे. मातोश्री देखील माझ्या अनेक कटू प्रसंगामध्ये, अनेक आयुष्यामध्ये माझ्या चढ उतार आले, त्यावेळेस मातोश्री खंबीरपणे माझ्या उ-, मागे उभी राहिली. उद्धव साहेब असतील, रश्मी वहिनी असतील, यांनी अगदी कुटुंबातल्या सदस्यासारखं मला प्रेम दिलं, हे मला कधी विसरता येणार नाही.
तर या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलात कशा प्रकारे उद्धव साहेबांनी, रश्मी रश्मी वहिनी साहेबांनी आम्हाला कायम प्रेम दिलेलं आहे. हे सगळं असताना हा सगळा प्रवास कुणीकडे जात होता? तुम्हाला आठवायला हवं, ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी युती तोडली होती त्यावेळेस हे काय म्हणाले होते माहितीये तुम्हाला? म्हणतायत ही पदं देणारे, या पदांपर्यंत नेणारे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. शिवसेना ही चार अक्षर आहेत आणि शिवसैनिक आहेत. म्हणजे आम्हाला मोठे करणारे हे शिवसैनिक आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, ज्यांच्या काळामध्ये त्रेसष्ट आमदार निवडून आले होते. हे म्हणतायत त्यांच्या या आदेशाच्या पलीकडे आम्ही जाऊ शकत नाही, शिवसेनेचा आदेश सर्वोच्च असतो. त्यावेळेस त्यांचं हे म्हणणं होतं. बघा जरा एकदा हा व्हिडिओ देखील पहा.
पंचवीस वर्ष युतीत सडले असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. युतीचा काडीमोड झालेला आहे. ऐतिहासिक क्षण आहे.
बिलकुल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्या किंबहुना शेवटच्या शिवसैनिकाला आदेशाचं पालन करणारा निर्णय आहे आणि हा सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा जनतेच्या हिताचा निर्णय पक्षप्रमुखांनी घेतला आहे आणि त्यांच्या आदेशाचं पालन करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आजच्या भाषणात अनेक लोकांनी असं म्हटलं की मंत्री जे आहेत बॅग घेऊन तयार आहेत, सत्य परिस्थिती आहे.
अरे, पक्षप्रमुखांच्या आदेशाच्या पुढे कुठलं मंत्रीपद आहे? हे मंत्रीपद मिळाले कुणामुळे? शिवसेनेमुळे, शिवसैनिकांमुळे मिळालंय. त्यामुळे पक्षप्रमुख जो निर्णय घेतील त्याचं पालन करायचं काम आम्ही करू. पक्षाच्या आदेशाच्या पुढे मंत्रिपदाचा मोह आम्हाला नाही आहे, मंत्रिपद त्यापेक्षा मोठं नाही आहे.
आज नेमका असा कुठला कावळा शिवला की ज्यामुळे आपल्या डोक्यात हे भलते भलते विचार आले? कारण डोक्यामध्ये एक गोष्ट चालू होती कुठेतरी बॅकग्राऊंडला. बरं, हे आजकाल नाही बरं का, हे जवळपास दहा वर्षापासून चाललं होतं. शिवसैनिकांनो, थोडंसं तुम्हाला मागे नेतोय, अगदी थोडं मागे नेतोय. तुम्हा सर्वांना आठवायला हवं, आपल्या वाढदिवसाला पंचवीस आमदार घेऊन मातोश्रीवर गेले होते ना, त्याच क्षणी या सगळ्याची कुणकुण का कुणास ठाऊक आपल्या सर्वांच्या मनाला लागली होती. आणि त्याच्याही आधी जायचं झालं तर तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो, ज्या मातोश्रीने यांना भरभरून दिलं, ज्या उद्धव साहेबांनी यांना भरभरून दिलं, अगदी त्याच वेळेत दहा वर्षांपूर्वी हे कशा प्रकारे बंडाची तयारी करत होते माहितीये? बरं, त्यावेळेस त्यांचं जाणं हे काँग्रेसमध्ये चाललं होतं. कुठे? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसकडे. आणि हे कोण सांगतंय? स्वतः तत्कालीन उपमुख्यमंत्री, आत्ताचेही उपमुख्यमंत्री अजित पवार काय सांगतायत एकदा नक्की बारीकीने ऐका.
आणि ठाण्यातील शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे आघाडीच्या संपर्कात होते, तसंच त्यांनी मंत्रिपदाची मागणी केली होती असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. ते ठाण्यात बोलत होते.
काही लोक काँग्रेसच्या वरिष्ठांच्याकडे गेलेले होते आणि सांगत होते, आम्ही काही आमदार आहोत, आम्हाला मंत्रीपद द्या आणि आम्ही आमचा पक्ष सोडायला तयार आहोत, आम्ही काँग्रेस बरोबर यायला तयार आहोत. अशा पद्धतीच्या माणसांच्या मुलांना आज उमेदवारी दिलेली.
काय त्यांच्याकडनं अपेक्षा तुम्ही करणार आहे? मी जाहीरपणे सांगतो, या निवडणुका लागायच्या आधी आठ ते दहा खासदार काँग्रेसच्या नेतृत्वाला भेटत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाला भेटत होते.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीचा हा व्हिडिओ आहे. कशा प्रकारे अजित पवार म्हणाले की मी आमदार घेऊन येतोय, खासदार घेऊन येतोय, मला चांगलं मंत्रीपद द्या. आणि हे म्हणतायत बाळासाहेबांच्या विचारांसाठी, दिघे साहेबांच्या विचारासाठी, शिवसेनेला वाचवण्यासाठी. अरे वाह रे वाह. हा नगर विकास मंत्रीपदापासूनचा मुख्यमंत्री पदापर्यंतचा हा प्रवास गाठण्यासाठी ही सारी महाराष्ट्रामध्ये गद्दारी घडवण्यात आली. याला गोंडस नाव, शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचे विचार असं गोंडस नाव देण्यात आलं. अजित पवारांनी केलेल्या ह्या स्टेटमेंटला कधीही खोडण्याचा प्रयत्न या टोळीकडनं कधीच करण्यात आलेला नाही, कारण ह्या गोष्टी सत्य होत्या. आता तुम्हाला एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जातो. धर्मवीर दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल कायम संशय व्यक्त केला जातो. हे आजचं प्रकरण नाही हो. जेव्हा जेव्हा ह्यांना गरज पडते तेव्हा तेव्हा धर्मवीर दिघे साहेबांच्या नावाने कॉन्ट्रोव्हर्सी तयार करायची आणि तिला असं फुलत ठेवायचं, जेणेकरून त्याचा फायदा आपल्या निवडणुकांच्या त्या मतदानामध्ये होईल. अगदी अलीकडेच नारायण राणेच्या निलेश राणेंनी देखील हेच स्टेटमेंट केलं होतं. निलेश राणे काय म्हणाले होते माहिती आहे तुम्हाला? निलेश राणे म्हणतायत, जर आमच्यावर आरोप प्रत्यारोप होत राहिले, आमच्यावर जर खालच्या पातळीचे आरोप करत राहिलात तर आम्हाला दिघे साहेबांचं मृत्यू प्रकरण काढावं लागेल. म्हणजे ही मनगणन कहाणी आम्हाला पुन्हा रचावी लागेल, जेणेकरून तुम्ही शांत व्हाल. काय म्हणतायत निलेश राणे, ऐकायचंय तुम्हाला? ही आजची यांची खोड नाहीये, ही भारतीय जनता पक्षाची असेल, ही जुनी खोड आहे. आणि आता यांच्या खोडीत सुरात सूर मिसळवायची कामं ही शिंदे टोळी करते. बघा ना निलेश राणे मागे काय म्हणाले होते.
तर बाळासाहेबांची खरी परिस्थिती मला सांगावी लागेल जगाला. आनंद दिघेंचं खरं काय झालं, कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटलमध्ये कसं दाखवण्यात आलं.
निलेश राणेंचा हा व्हिडिओ दाखवण्यामागचं एकमेव कारण आहे, कारण ह्या आरोपावर मला इथे उत्तर द्यायचं आहे आणि उत्तर मी स्वतः काहीच बोलणार नाहीये. या उत्तरामध्ये स्वतः या निलेश राणेंचे पिताश्री नारायण राणे नेमकं काय म्हणतायत आणि नारायण राणे या सगळ्यावर कसा पडदा टाकतायत हे तुम्ही स्वतः ऐका. हे आपण काहीच सांगणार नाही, कारण आपण शेवटी शिवसेनेचे प्रवक्ते, आपण शिवसैनिक, यांना वाटेल तुम्ही तुमच्याच बाजूने बोलाल, चला आम्ही आमचं काहीच बोलत नाही. नारायण राणे नेमकं काय म्हणतायत एकदा ऐका. नारायण राणे स्पष्ट सांगतायत, शेवटच्या क्षणी तिथे कोण होतं, शेवटच्या क्षणी कोण उपस्थित होतं, जरा एकदा हा व्हिडिओ ऐका.
आलेले आहेत. मुख्यतः जर पुन्हा आरोप झाले तर मग दिघे प्रकरण बाहेर निघणार का? दिघेंचं जे प्रकरण होतं, जे गेल्या काळामध्ये निलेश राणेंनी बाहेर काढलं, ठाण्यातले शिवसेनेचे माजी नेते, तर त्यांची जे निधन किंवा हत्या हा जो प्रश्न उपस्थित झाला त्याच्यावरचा पडदा उठणार का? आणि राणे त्या काळात वरिष्ठ नेते होते सेनेचे, तर तुम्ही त्यावरचा पडदा काढणार का?
नाही नाही, त्या खरं म्हणजे विनाकारण मी चुकीच्या गोष्टीची साथ करणार नाही. दिघेंचा मृत्यू कोणी मारून झालेला नाहीये, कारण दिघेंना त्यावेळेला शेवटचा भेटणारा मी होतो.
बर,
मी तिथून निघाल्यानंतर काही क्षणातच त्यांचा प्राण गेलेला आहे. ते मी जेव्हा गेलो होतो त्यांची परिस्थिती अतिशय गंभीर होती आणि डॉक्टर फार प्रयत्न करत होते. मी बाहेर येऊन बाळासाहेबांना फोन केला आणि साहेबांना सांगितलं, साहेब काही करा, नीतू मानकेंना इकडे पाठवा, की नीतू मानके जर आले तर काही करू शकतील. हे मी बाहेर येताच साहेबांना सांगितलं, साहेबांनी नीतू मानकेला सांगितलं, मानके माझ्याशी बोलले, पण मला वाटतं नीते नीतू मानके यायच्या अगोदर दिघे गेलेले होते. या गोष्टी वास्तव आहे. आता हे सगळ्याला सांगत बस बसलो नाही मी, पण जे काही आरोप आणि जे काही चाललंय त्या तथ्य असं मला वाटत नाही, त्यामुळे मी सहमत नाही त्या ह्याच्याशी.
मग असं मानून चालायचं की नारायण नारायण राणेंकडून या पूर्ण प्रकरणावर, म्हणजे दिघे मृत्यू प्रकरणावर जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे यावर पडदा पडला आता, यानंतर या विषयात कोणतीही चर्चा नाही.
पडव पडला पडला कोणती चर्चा होणार नाही आणि तो आरोप करायची गरज नाही. मी निलेशला ही वास्तव जे आहे याच्यातलं ते मी सांगेन.
व्हिडिओ अतिशय बोलका आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मिळून जातात, पण वारंवार धर्मवीर दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल एक गूढ तयार करायचं आणि आरोप प्रत्यारोप करत राहायचे जेणेकरून आपला राजकीय फायदा होईल. स्वतः नारायण राणे म्हणतायत की मी बाळासाहेबांना फोन केला होता कारण मी तिथे स्वतः उपस्थित होतो, नीतू मानकेंना आणावं लागेल अशा प्रकारची फोनवर त्यांची चर्चा झाली. बाळासाहेबांनी लागलीच नीतू मानकेंना फोन केला आणि नीतू मानकेंचा फोन नारायण राणेंना आला. हा सगळा संदर्भ स्वतः नारायण राणे सांगतायत, हे आपल्या तोंडचे बोल नाहीत. ते म्हणतायत मी स्वतः या सगळ्या परिस्थितीला पाहिलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठे काही कवडीचं तथ्य नाही. मग धर्मवीर दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल बाळासाहेबांना कायम असं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून ही पापं तुम्ही कुठे फेडणार आहात? साधा प्रश्न आहे. या गुरु शिष्याच्या नात्याला अशा प्रकारची बदनामी लावून ही पापं तुम्ही कुठे फेडणार आहात? त्या त्या चित्रपटापूर्वी मी वेगळ्या वेळेस एक संपूर्ण व्हिडिओ करणार आहे ज्यामध्ये वारंवार तो कुठला पत्रकार तो वारंवार येतोय, तुम्ही त्यावेळेस दिघे साहेबांना काय सांगितलं, ज्या त्याच्यानंतर कावळा शिवला वगैरे वगैरे, वारंवार तो पत्रकार आजूबाजूलाच फिरत असतो बहुतेक. त्या सगळ्यावर यथोच्च समाचार मी घेणार आहे, पण आज नाही. आज मला या आरोपांना पहिले उत्तर द्यायची आहे. धर्मवीर दिघे साहेबांच्या त्या मृत्यूबद्दल कायम एक संशयाचं भूत तयार केलं जातं. स्वतः नारायण राणे म्हणतायत की याच्यामध्ये कवडीचं तथ्य नाही, मी स्वतः निलेशशी याविषयी बोलेल, त्याला ही परिस्थिती समजावेल आणि चुकीच्या उगाच चुकीच्या गोष्टींना मी प्रोत्साहन देणार नाही. हे स्वतः कोण म्हणालं? नारायण राणे. बरं, तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो, आणखी एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये नरेश म्हस्के देखील आहेत. हे नरेश म्हस्के देखील म्हणतायत या सगळ्यांमध्ये कुठलंही तथ्य नाही, आम्ही स्वतः त्यावेळेस तिथे उपस्थित होतो. आता नरेश म्हस्के म्हणतायत, नारायण राणे म्हणतायत, असे अनेक पुरावे आमच्याकडे आहेत, पण का दाखवायचे तुम्हाला? तरी पण तुर्तास तुम्ही हा नरेश म्हस्के यांचा हा व्हिडिओ पहा.
मृत्यू झाला त्या क्षणाला आम्ही सर्वजण हजर होतो. त्यांचा झालेला अपघात आणि त्या ठिकाणी नंतर झालेली सर्व परिस्थिती आम्ही सर्वजण साक्षीदार होत्या. दिघे साहेबांचं बाळासाहेबांचं प्रचंड असं प्रेम होतं. बाळासाहेबांचा शब्द हा अंतिम शब्द असायचा आणि तेवढंच प्रेम बाळासाहेबांचं दिघे साहेबांवर होतं.
काल जो कोणी आरोप केलेला आहे त्याचं मी नाव घेऊ इच्छित नाही आहे, तेवढी त्याची पात्रतासुद्धा नाही आहे. बाजारात चार आणे आणि राजकारणात राणे हे संपलेलं आहे आणि कुठंतरी आता आपल्याला कुठंतरी राजकारणामध्ये महत्त्व प्राप्त करून घ्यायचं आहे. त्यामुळे असे बालिश बिनबुडाचे आरोप हे महोदय हे महाशय करू लागलेले आहेत. यांची पात्रता तरी आहे का? यांची नकाची सर नाही आहे बाळासाहेब आणि दिघे साहेबांचं नाव घ्यायला.
त्यांच्या या बेताल अ, वक्तव्याला आम्ही काही महत्त्व देत नाही आहे, परंतु जर हे स्वतः जर जबाबदारपणाने बोलतायत तर माझं तर म्हणणं आहे की यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
आज धर्मवीर दिघे साहेब आपल्यातनं जाऊन जवळपास तेवीस वर्ष झाली. धर्मवीर दिघे साहेबांना गेल्यानंतर देखील हा अशा प्रकारचा त्रास देण्याचं काम या शिंदे टोळीकडनं करण्यात येतंय. वारंवार त्यांच्या नावाने हे अशा प्रकारचे चित्रपट काढून स्वतःचा राजकीय लाभ करून घ्यायचा, आपल्या मनाचे मनगडन कहाण्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि डिस्क्लेमर टाकायचा, हा चित्रपट केवळ एक मनोरंजनाचा भाग आहे. म्हणजे लोकांच्या मनोरंजनासाठी, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी धर्मवीर दिघे साहेबांचं एक कल्पोकल्पित एक कथानक उभं करायचं ज्याचा वास्तवाशी संबंध नाही, अशा गोष्टी तिथे सांगायच्या आणि स्वतःचं एक व्यक्तिमत्व, हा एक प्रोपोगंडा आहे, हे सगळं तयार करायचा प्रयत्न करायचा. हे सारी ही सारी पापं कुठे फेडणार? धर्मवीर दिघे साहेब कुणाच्या मनोरंजनासाठी नाहीत, ते एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. बाळासाहेबांचे ते भक्त होते आणि त्याच बाळासाहेबांवर असे घाणेरडे आरोप लावताना जनाची नाही तर मनाची कुठेतरी वाटायला हवी होती. आज ही दोनही व्यक्तिमत्व, दोनही महान व्यक्तिमत्व आपल्यामध्ये हयात नसताना त्यांच्या नावाने अशा प्रकारचं घाणेरडं क्षुल्लक राजकारण करून तुम्ही या दोन व्यक्तिमत्वांना कुठे नेऊ पाहत आहात?
खरं तर हा राजकारणाचा मुद्दा नसायला हवा होता, पण ठीक आहे, या आम्हाला देखील या सगळ्या विषयांवर वारंवार बोलणं तितकंसं आवडत नाही, पण ही अशा प्रकारचे घाणेरडे आरोप केल्यानंतर त्या आरोपांना उत्तर जर नाही गेलं तर कसं असतं, हे सिनेमे, ही नाटकं किंवा ह्या अशा प्रकारच्या बातम्या कुठेतरी एक जनमानसामध्ये एक विरोधी विचार तयार करून जातात, एक नरेटिव्ह सेट करून जातात. आजकाल काय होतं, परिणाम होत असतात, पण ह्या गोष्टी देखील मग समजल्या पाहिजेत, सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. याच्यानंतर आपले अनेक व्हिडिओज असे येणार आहेत ज्यामध्ये धर्मवीर दिघे साहेबांच्या चित्रपटात दाखवलेले प्रसंग आणि त्याचा वास्तवाशी संबंध या सगळ्या गोष्टींची पोलखोल शिवसेना एक वादळवर नक्की होणार. तुर्तास मी इथेच थांबतोय, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. भेटूया पुढच्या भागामध्ये धर्मवीर पार्ट टू चा पोलखोल. सप्रेम जय महाराष्ट्र, काळजी घ्या.